हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताईंना, दादांना तसेच काकू काकांना स्वागत आहे तुमचं Abhis sweet family YouTube चॅनलमध्ये. तर आम्ही संडेच्याच दिवशी मुलांना घेऊन गावाजवळच खेडगाव आहे पहा, त्या ठिकाणी हे सुंदर असं धरण, धबधबा वगैरे होता, तर त्या ठिकाणी घेऊन फिरायला गेलो होतो. आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचं कारण म्हणजे काही ताई शहरी भागात राहत असतात, तर त्यांना असे सीन किंवा हे दृश्य पाहण्यासाठी खूप दुर्मिळ पाहायला भेटतं. त्याच्यामुळे मी म्हटलं काहींना आवडते असं पाहायला, तर मी त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. तर असो, सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे. सर्वांना शुभ सकाळ. आणि सकाळ झाली म्हटलं की आपल्या कामाला सुरुवात होते. आणि पहिलं काम असतं, ज्याची मुलं शाळेत जातात त्या ताईंना पहिलं काम हे मुलांचा टिफिन बनवण्याचं असतं. तर मी या ठिकाणी माझ्याही मुलाला टिफिन बनवून देत आहे. तर प्रत्येकाच्या किंवा माझ्या घरामध्ये कितीही भाजीला असलं तरी आपल्याला सर्व बऱ्याच ताईंना असा प्रश्न पडतो की भाजीला आज काय करावं किंवा टिफिनमध्ये कोणती भाजी द्यावी. मला तर असा वारंवार प्रश्न पडतो, तसेच तुम्हालाही काही ताईंना पडत असेल. भले की आपल्या घरामध्ये भरपूर भाजीपाला आहे, परंतु काय करावं आज भाजीला काय करावं हा प्रश्न पडतोच पहा. मला तर नक्कीच पडतो, तुम्हालाही पडत असेल पहा ताई. तर माझ्याकडे आज नव्हतं भाजीला, त्याच्यामुळे मला तर प्रश्न पडलेलाच होता. तर म्हटलं आज काय करावं बरं टिफिनला. तर मी काय केलं, आपण उन्हाळ्यामध्ये भरपूर उन्हाळकाम करून ठेवतो पहा घरात, तर त्यातलाच हा प्रकार म्हणायचं सांडगे. आमच्याकडे तुमच्या काही ठिकाणी वडे म्हणतात पहा, तर आमच्याकडे ह्याला सांडगे म्हणतात. तर त्या सांडग्याची मी इथं मस्त अशी मसाल्याची भाजी करणार आहे आज टिफिनसाठी. तर मी सुरुवातीला ही कुकरमध्ये करणार आहे, कारण की सकाळचा टिफिनचा वेळ हा खूप थोडा राहतो पहा ताईंनो. तर हे पटकन टिफिन होणं महत्त्वाचं असतं, तर त्यासाठी मी ते कुकरमध्येच केलेली ती भाजी. तर ही भाजी बनवताना आहे ना मी सुरुवातीला सांडगे तव्यावर मस्त असे भाजून घेतले, तेलामध्ये गरम केले, मस्त कुरकुरीत भाजून घेतले. आणि नंतर मग गॅसवर कुकर ठेवून त्या कुकरमध्ये तेल टाकून जिरं, मोहरी, हिंग आणि अद्रक नव्हतं वापरलेलं मी फोडणीसाठी, कारण वास येतो अद्रकचा पहा. तर मग नुसतं लसूण टाकून कांदा वगैरे फ्राय केला मी आणि नंतर मग टोमॅटो टाकला, चांगलं मिक्स केलं बराच वेळ त्याला 2-3 मिनटं मिक्स करून घेतलं आणि नंतर हळद टाकली पहा आणि मग मीठ टाकून ते मस्त परतून घेतलं.
आणि नंतर मग घरचाच माझा मसाला, गरम मसाला आणि लाल तिखट, आंबारी हे मसाले टाकून मस्त परतून घेतली पाही फोडणी. आणि काय होतं हे मिक्स डाळीचे मी मागच्या वर्षी सांडगे केले ताईंनो, परंतु कसे ते चणा डाळ आणि मूग डाळ आणि उडीद डाळ हे तीन भाज्या आपलं सॉरी डाळी घेतल्या होत्या आणि वाटून डाळीचे केले होते मी पा भिजून, ते नाही का भिजून ठेवतात पा डाळी भिजवायच्या नंतर मग ते वाटून मिक्सरवर ओबडधोबड घेऊन त्याचे सांडगे करायचे, तसे केले होते मी. परंतु मागच्या वर्षी काय झालं, उडीद डाळ वापरल्यामुळं माझे ते वर्षभर टिकलेच नाही, तर शेवटी शेवटी खराब झाले. मग ते मी नंतर वापरलेच नाहीत, भाजीला वास यायला लागला त्याचा. तर मग ह्या वेळेस काय केलं, उडीद डाळ वापरलीच नाही, नुसती चणा डाळ आणि मूग डाळ वापरली. तर मस्त असे माझे वाटून डाळीचे सांडगे झालेले आहेत पहा. तर मग नंतर मी गरम मसाला, हां चला तर मग रेसिपीकडे वळू. तर मग आंबारी टाकली मी नंतर आणि मग मस्त परतून घेतले, त्यातच सांडगे टाकले मग नंतर भाजलेले, परत परतून घेतलं चांगलं ते. आणि ताईंनो ही ह्याच्यामध्ये जे पाणी वापरणार आहे ते मी गरम करून घेतलेले, माझ्याकडून ते पाणी पडलं पा घाईघाईमध्ये गॅसवर. तर मग गरम करून घेतलं पा, थंड घेतलेलं नाही, कारण मग सांडगे चांगले शिजतात पा, वेळ लागतो सांडगे शिजण्यासाठी. आणि ही सांडगे असे कडक असतात, त्याच्यामुळं काय झालं, मी 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत पा कुकरला. मस्त अशा 2 शिट्ट्या काढून घेतल्या एकदम कमी गॅसवर. आणि मग हे काही जण चक्कीवर दळून करतात हे वडे किंवा सांडगे, तर मी वाटून डाळीचे करत असते. तर नंतर शिजवून घेतले पहा, असे मस्त शिजलेत माझे सांडगे. नंतर मग शेंगदाण्याचं ओबडधोबड कूट टाकलं त्याच्यावर आणि परत परतून घेतलं पहा. त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकून दिली आणि मस्त असं हाय भाजी बनते. नक्की ट्राय करा ताईंनो, खूप छान झालेली भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्यासाठी.